विषय माझ्या डोक्यात आहेत. याच्यानंतर या परी याच्या व्यतिरिक्तही काही असलं तरी मला सांगत चला. कोणतं करायलाचं काम असेल, मोठमोठे ऑपरेशन असले, मुंबई पुण्यातले फुकटात करून देतो, कारण पंधरा वर्षाला हेच भानगड आहे. आणि दुसऱ्या बाजूनं तुमची आपली भेट होणार नाही वीस तारखेपर्यंत, तुम्हाला निरोप येणार नाही, तुम्हाला कोणी गाडी पाठवणार नाही, कारण की मी घरचा गरीब आहे, माझ्या घरी गुंठा जमीन नाही. हे जे सर्व चालते ना ह्या रथयात्रा, हे सर्व सहकार्याच्या भरोश्यावर आहे, आमच्या मित्रांच्या भरोश्यावर आहे. माझ्या घरी गुंठा जमीन नाही. माझी आई पंच्याहत्तर सत्तर वर्षाची आई आहे, सत्तर पंच्याहत्तर वर्षाची, आजही दुसऱ्याच्या शेतात कामाला जाते. हे माझी परिस्थिती आहे. म्हणजे कसं आहे, तिसरी लोक येतील आणि भलके तुम्हाला सांगतील, अधिक तुम्ही ते डोक्यात घेसाल, म्हणून सांगतो. ते असेच अफवा पसरून पसरून त्याचा गेम जमवून आले आतापर्यंत. खरं आहे खोटं आहे? अनेक योजना अशा आहेत की तुम्हाला माहीत नाही, तुमच्या नावावर त्याने दडपेल आहेत. बरोबर आहे. तुम्ही जर साथ देसाल म्हणजे सहकार्य देसाल, तुमचं काय काय खाल्लं, किती किती योजना खाल्ल्या, अजून लाईट नाही तुमच्या गावात, फक्त तार दिसतात, लाईट नाही, बरोबर आहे ना? तसंच हे तुम्हाला नेते दिसतात, तुमच्या गावातल्या योजना बंद गायब आहेत, बरोबर आहे ना? सर्व कुंडली मी काढले, आजच सांगणं ते शक्य नाही, वेळ कमी आहे, आम्हाला अजून पंधरा गाव पुढे जायचे आहे. पण या ठिकाणी दाव्याने सांगतो, तुमचं सहकार्य जर तुमचं साथ जर असेल, तुमच्या नावावर ज्या आदिवासी बांधवांच्या नावावर ज्या ज्या योजना या हरामखोरांनी खाल्ल्या आहेत सत्ताधाऱ्यांनी, यांना इथल्या जेलमध्ये नाही, यांना निवडणूक झाल्यानंतर यांना पुण्यातल्या येरोड्यामध्ये जेलमध्ये टाकण्याची जबाबदारी हे प्रशांत डिक्करची असेल, लक्षात घ्या. आमच्या आदिवासीचे खातात आणि काही लोक अफवा पसरवतात, काही भाजपचे लोक सांगतात प्रशांत डिक्कर असा आहे, प्रशांत डिक्कर तसा आहे. प्रशांत डिक्कर कसा आहे? प्रशांत डिक्कर सोळा वर्ष झाले शेतकऱ्यांसाठी मजुरासाठी रस्त्यावर आहे, घरादारावर तुळशीपत्र आहे. मी आठ आठ दिवस पंधरा पंधरा दिवस घरी जात नाही, माझे लहान लहान लेकरं त्यांची माझी भेट होत नाही. आणि केवळ ज्या शेतकऱ्याचा फोन आला, जो संकटात असला, त्याच्यासाठी जाऊन जाणार हा प्रशांत डिक्कर आहे. कारण माझ्या आई बापाचं दुःख काय आहे मी जवळून पाहिलं आहे, गरिबी काय आहे मी जवळून पाहिली आहे. माझ्या बापाच्या फाटक्या बनीला क्षेत्र किती आहे हा मोजणारा प्रशांत डिक्कर आहे. मी काही सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेला माणूस नाही. आणि त्यांना माहिती आहे, जर प्रशांत डिक्कर या भागात एवढी मोठी ताकदीची चळवळ उभी करते, आजच आपल्या खुर्च्या गेल्या, त्याला ते घाबरतात. त्यांना माहिती आहे, जर का आपण आपल्या खुर्च्या गेल्या तर निश्चितपणाने निवडणूक झाल्यानंतर प्रशांत डिक्कर आपल्याला येरोळ्याच्या जेलमध्ये पाठवल्याशिवाय राहत नाही. शंभर टक्के पाठवत, हा माझा शब्द आहे तुम्हाला बी. आमच्या गोरगरिबाचा खाता काही अँब्युलन्सला लपून ठेवता, पिकम्याचे पैसे खाता, अशा कित्येक योजना आहेत अजून तुम्हाला माहित नाही. मी शब्द सांगतो तुम्हाला, निवडणुकीच्या प्रचार दरम्यान प्रत्येक गावातल्या चौकात चौकात यांनी काय काय घोटाळे केले, तुमच्या नावावर किती किती पैसे खाले, तुमच्याच गावात तुमच्या चौकात ते येणाऱ्या काळामध्ये मी स्क्रीनवर दाखवून देणार आहे. मग तुम्ही म्हणसाल की ही अवलाद झाली खूप आपण ओळखली नाही, अवलाद कमी नाही, बरोबर आहे ना? सत्यवादी माणूस असला. आता मी जे बोलतो मी खरं बोलतो, मी जर लय दुसऱ्याला आरोप करीन पण मी पण तेवढा चारित्र्यवान असलं पाहिजे. त्यासाठी बोलण्यासाठी माणसाचे हात सफा पाहिजे, बरोबर आहे ना? मी लय तुम्हाला इथं तत्वज्ञान समजून सांगेन, हे चांगलं नाही ते चांगलं नाही, दारू पिऊ नाही, बिडीला हात लावू नाही. आणि मीच जर संध्याकाळी तुम्हाला बारवर दिसले तुम्ही म्हणसाल काय लोकांना ज्ञान सांगितलं आपल्याला, हाच तर बारवर आहे. त्यासाठी तो माणूसही तेवढा ओके असला पाहिजे ना. आता हेच तर दारू पिऊ पिऊ पडेल असतात मुंबईत, हे काय ज्ञान सांगतील आपल्याला, बरोबर आहे ना? तुम्ही पाहिला ना व्हिडिओ पंकजाताईचा? पंकजाताई जबाबदार भारतीय जनता पार्टीच्या, ज्यांच्या वडिलांनी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये घराघरात भाजप पुरवण्याचं काम केलं, त्यांची मुलगी पंक पंकजाताई पण ते छी छी काय घाण वास येते, बरोबर आहे ना? म्हणजे काय चाललंय काय? आणि म्हणून मी दाव्याने सांगतो, कारण यायचं खरं नाही, हे काही बोलतात नशेत बोलतात, हे आता ते बोलतात भिगारातून जळगात गेल्यावर विसरून जातात. मी विसरणारा माणूस, कारण आम्ही आम्ही त्यातले नाहीच ना, आहे ना? शेतकऱ्यासाठी मजुरासाठी माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे. यानंतर काही तुमच्या अडी अडचण असल्या मला सांगा, फोन नाही लागला तर राजू भैया आहेत, सुरेश भाऊ आहेत, मोहन भाऊ आहेत, काही असलं तरी सांगत चला. आणि दुसऱ्या बाजूला एखाद्या पक्षाचा कार्यक्रम असला तर त्या पक्षातले नेते जसं जसं कार्यक्रम जवळ येते तसं तसं ते जाहिरात करत राहतात, पेपरला बातम्या देतात देतात ना. मी घरचा फकीर असल्यापुढे मी कोणत्याच पेपरला जाहिरात देऊ शकत, पण प्रत्येकाच्या हे आपल्याला ही चळवळ आहे, हे आदिवासी बांधवाची चळवळ आहे, सर्व जाती धर्माची चळवळ आहे, शेतकऱ्याची मजुराची चळवळ आहे. आपला न्याय हक्क मिळवून घेईपर्यंत आदिवासी महिला.